काय मंडळी, तुमच्याही घरामध्ये किचनमध्ये भरपूर असे चिकट डाग पडतात का स्टाईल फरशीला किंवा फोडणीचे डाग प्लास्टिकच्या बरण्यांना किंवा स्टाईल फरशीवरती लगेचच पडतात? तर तुमच्याही सोबत असं होत असेल तर हा व्हिडिओ आजचा तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी स्वयंपाकघरामध्येच उभी आहे, बघू शकता, आणि तुम्हाला थोडासा बाहेरचा व्ह्यू दाखवते की इकडं ऊन खूप पडलेलं आहे. कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इकडं ऊन भरपूर पडलेलं आहे आणि टेम्परेचर किंवा तापमान जर तुम्ही पाहाल तर 2 तासामध्ये कपडे म्हणजे सुकून घरामध्ये येतात, एवढं ऊन इकडं आहे आणि प्रकाश भरपूर असा पडलेला आहे. तर त्यानंतर आता आपण किचनमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर सर्वात आधी आज किचनमध्ये प्लॅस्टिकच्या बरण्या असो किंवा प्लॅस्टिकचे डब्बे हे किचनमध्ये कसे ठेवायचे, व्यवस्थित कसे ठेवायचे, त्याची मांडणी कशी करायची किंवा किचनमध्ये जी स्टाईल फरशी असते बघा समोरच्या बाजूला तुम्हाला दिसते पांढऱ्या कलरची, तर ही फरशी कशी साफ किंवा ही स्टाईल फरशी कशी साफ करायची, कशाने साफ करायची, त्यासाठी काय वापरायचं की जेणेकरून चिकट डाग निघतील स्वयंपाकघरामधले. आणि बरण्यावरती किंवा प्लास्टिकच्या डब्यांवरती सुद्धा हे चिकट डाग खूपच पडतात, खूप चिकट ह्या बरण्या लवकर होतात. तर यासाठी सुद्धा काय वापरायचे घासण्यासाठी ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात आधी प्लास्टिकच्या बरण्या सर्व मी इथं खाली घेतलेल्या आहेत, काढून घेतलेला आहे बघा. संपूर्ण जो लॅप्ट आहे तो रिकामी इथं मी केलेला आहे. आणि त्यानंतर बघा आता समोरची स्टाईल फरशी आहे तिला भरपूर चिकट टाक आहेत, तर त्यासाठी आपण सर्वात आधी पाणी बनवणार आहोत ही स्टाईल फरशी पुसण्यासाठी. तर एका प्लास्टिकच्या मगमध्ये मी इथं घेतलेलं आहे पाणी आणि त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे कपडे धुण्याचा जो पावडर आहे निरमा पावडर तो मी इथं घेतलेला आहे. आणि त्यानंतर सुकलेला लिंबू मी इथं चिरून घेतलेला आहे बघा. आणि एका हातानेच मोबाईल पकडलेला आहे त्यामुळं कॅमेरा थोडासा हे होत आहे, समजावून घ्या. आणि त्यानंतर बघा इथं, कारण किचनमध्ये एवढी जागा नाही की मी कॅमेरा किंवा स्टँड ठेवू शकते. त्यानंतर इथं बघू शकता संपूर्ण लिंबू मी याच्यामध्ये पिळून घेतलं. आता हे संपूर्ण पाणी आपण जे बनवलं आहे ना ते एखाद्या बिसलरीमध्ये किंवा बॉटलमध्ये तुम्ही भरून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे मी इथं हे बॉटलमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि या बॉटलमध्ये भरल्यानंतर असं स्प्रेचं एखादं झाकण बघा भेटतं बाजारामध्ये आजकाल, तर ते मी ह्या बॉटलला लावून घेतलेलं आहे असं. आणि त्यानंतर मी हा स्प्रे करून घेणार आहे. म्हणजे आपण जे पाणी बनवलं आहे ना ते पाणी आपण या स्टाईल फरशीवरचे स्प्रे करून घ्यायचं आहे. जिथं जिथं हे चिवट डाग आहे जास्त तिथं संपूर्ण असं मी स्प्रे करून घेणार आहे. आणि स्प्रे करून घेतल्यानंतर हे पाणी मारल्यानंतर 5 मिनटं आपण थांबायचं आहे.
5 मिनटं थांबायचं आहे. म्हणजे काय होतं की जे काही चिकट डाग आहेत ना ते सहज निघतात, कुठेही त्याला घासण्याची रगडण्याची गरज पडत नाही. स्टाईल फरशी आहे आणि याला जर एखाद्या आपण जी सिल्वर कलरची भांडे घासण्याची घासणी असते त्याने जर घासलं तर ह्यावरती लगेच क्रॅश पडतात, ते असे सहज उमटतात आणि ही फरशीसुद्धा खराब होते. तुम्हाला माहीतच असेल, बऱ्याच ताईंना माहीत असेल की ही फरशी तेव्हाच खराब होते. तर इथं बघू शकता किती सहज सोपी ही फरशी निघत आहे. बघू शकता क्लीन झाली, स्वच्छ झाली बघा तुम्ही, की फक्त स्प्रे केल्यानंतर 5 मिनटं थांबायचं आहे आणि त्यानंतर बघा जादूच झाली. म्हणजे एवढं फक्त 2च वस्तू आपण वापरल्या आणि ही फरशी संपूर्ण अशी क्लीन झालेली आहे. मी फक्त एक मऊ स्पंज सारखा स्क्रब इथं घेतलेला आहे आणि त्याने तुम्हाला इथं पुसून दाखवत आहे. तुम्ही डायरेक्ट ओला कपडा करून घेऊ शकता आणि असे संपूर्ण ही फरशी किंवा ही स्टाईल अशी पुसून घेऊ शकता. त्यानंतर बघा, आणि कुठेही घासण्याची गरज नाही आहे, वेळ वाया न घालता अतिशय कमी वेळामध्ये फक्त 2 साहित्यामध्ये आपण ही स्टायलिश फरशी अशी चमकवलेली आहे बघा. आता त्यानंतर जे बरण्या मी खाली घेतल्या होत्या तर तिथं भरपूर असा तो लॅप्ट जो आहे किंवा त्याला लॅप्टच म्हणतात, तर तिथं मी थोडासा कलर देऊन घेणार आहे. तर इथं पाहू शकता हा जो लॅप्ट आहे ना त्याला मी असा पूर्ण पिवळा कलर मी इथं देऊन घेणार आहे. तर संपूर्ण पिवळा कलर मी इथं देऊन घेतलेला आहे, वरच्या बाजूने देखील आणि साईडने आणि खालच्या बाजूने देखील मी तुम्हाला थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा कलर सुकेपर्यंत, जो मी कलर दिलेला आहे कलर सुकेपर्यंत आपण काय करूया की ज्या प्लास्टिकच्या बरण्या आहेत ना त्या घासूया तोपर्यंत. त्या कशा घासायच्या तर जो तुमच्याकडे पण घरामध्ये भरपूर असे प्लास्टिकच्या बरण्या असतील, कारण आता आम्ही पण गाव सोडून बाहेर आहोत ना, त्यासाठी स्टीलचे डबे किंवा ॲल्युमिनियमचे डबे सोबत नेणे शक्य होत नाही, तर प्लास्टिकच्याच डब्यांचा जास्त वापर होतोय बघा. तर माझ्याकडे पण भरपूर अशा प्लास्टिकच्या बरण्या आहेत आणि ह्याच बरण्या आपण स्वच्छ कशा करायच्या ते पाहणार आहोत. कारण स्वयंपाकघरामध्ये आपण जेव्हा आपण फोडणी देतो ना ते चिकट डाग यावरती बरण्यांवरती सुद्धा बसतात आणि या झाकण किंवा बरण्यासुद्धा खूप चिकट होतात. तर आपण जे स्प्रेमध्ये किंवा स्प्रे करण्यासाठी किंवा ज्या बॉटलमध्ये पाणी भरलं होतं ना तेच पाणी आपण शिल्लक राहिलेलं आहे आपलं, तेच पाणी मी इथं एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर एखादा मऊ किंवा जो काही भांडे घासण्यात तुमचा स्क्रब असेल किंवा घासणी असेल ती घ्यायची, या पाण्यामध्ये बुडवून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्लास्टिकची बरणी आपण फक्त बाहेरून घासत आहोत तर प्लास्टिकच्या बरणीचं जे झाकण आहे ना ते एकदम पॅक लावून घ्यायचं आहे, म्हणजे आतल्या बाजूने पाणी जाणार नाही. सर्वात आधी झाकण पॅक लावून घ्यायचं आणि त्यानंतर स्क्रबने अशी संपूर्ण बरणी झाकण आणि बाहेरची बाजू अशी घासून काढायची बघा, आणि तळाची सुद्धा. तर अशाच प्रकारे मी जेवढ्या पण बरण्या होत्या तेवढ्या संपूर्ण बरण्या मी अशी ह्याच पाण्याने घासून काढल्या बघा. खूप सहज निघतात, जे काही चिकट डाग झालेले होते ते सुद्धा अगदी सहज निघलेले आहेत बघा. आणि संपूर्ण बरण्या मी इथं अशा घासून घेतलेल्या आहेत. पण आता आपण एक महत्त्वाचं काम करायचं आहे.
की थोडंफार जे पाणी जाण्याची शक्यता असते ना, तर काय करायचं, प्लास्टिकच्या बरण्यांना कधी पण एक कोरडा कपडा घ्यायचा आहे, त्याने लगेच या बरण्या अशा आपण पुसून काढायच्या आहेत, म्हणजे पाणी आतमध्ये जाणार पण नाही. आणि महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणाल तर माझ्याकडे इकडे जास्त ऊन तर आहे भरपूर बाहेर, पण ठेवण्याची माझी तेवढी जागा नाही मला बरण्या सुकवण्यासाठी. तर मी तर डायरेक्ट अशा प्रकारे कोरडा फडका घेऊन किंवा कोरडा कपडा घेऊन अशा प्लास्टिकच्या बरण्या संपूर्ण अशा पुसून घेतल्या. आणि जे मला साहित्य नको आहे, म्हणजे मला लागत नाही आहे, तर त्या बरण्या मी मागच्या बाजूने ठेवणार आहे. म्हणजे याच्यावरतीच मांडणी मी अशी केली बघा, म्हणजे हरभरा डाळ, त्यानंतर तूप किंवा अशा दुसऱ्या काही डाळी आहेत किंवा जे कडधान्य आहेत ना ते मागच्या बाजूला मी ठेवलेलं आहे बघा. माझे मागच्या बाजूने मांडणी केली. आणि जे छोट्याशा बरण्या आहेत ना ते एकावरती एक ठेवल्या ना म्हणजे जागासुद्धा कमी लागते. आणि बघू शकता प्लास्टिकच्या डब्या म्हणजे ह्याच पाण्याने आपण ते बरण्या घासून काढल्यात, खूप छान अशी चमकसुद्धा त्यांना आलेली आहे. आणि जे चपटे थोडेसे डबे आहेत ते एका कोपऱ्यामध्ये मी ठेवलेले आहेत, कारण त्यांना जागा खूप लागते आणि ते एका साईडलाच खूप छान दिसतात. त्यानंतर बघा त्याच बरण्यांच्या पुढे मी अशा साखर, पोहे, त्यानंतर तांदूळ, बेसन पीठ, त्यानंतर खोबरं, त्यानंतर मुगाची डाळ आणि त्यानंतर साखरेचा डब्बा बघा मधोमध ठेवलेला आहे. आणि त्याच्या शेजारी लगेच चहा पावडर ठेवलेला आहे. म्हणजे कसं, जेव्हा आपण चहा बनवतो ना तर सर्वात आधी आपण साखर घेतो आणि त्याच्या शेजारी चहा पावडर लवकरच हाताला ते सापडते, पण कुठंही चापण्याची गरज नाही किंवा शोधण्याची गरज पडत नाही. त्याच्या शेजारी मिठाचा डब्बासुद्धा ठेवलेला आहे. आणि त्यानंतर इथं पाहू शकता पुन्हा एकदा एका काचेचा छोटासा डब्बा आहे, त्याच्यामध्ये मी विलायची पावडर करून ठेवली आहे चहा बनवण्यासाठी. तर अशा प्रकारे मी जे मला रोजच्या वापरामध्ये पटकन डबे लागतात ते मी पुढच्या साईडने ठेवले आणि जे मला लागत नाही ते मी मागच्या साईडने ठेवले. त्यानंतर किचन ओट्यावरती जे काही गॅसची शेगडी होती किंवा पाण्याचे कॅम्पर वगैरे जे काही साहित्य होतं ते संपूर्ण मी असं खाली घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघा जी किचनच्या म्हणजे जे शेगडी जिथं मी गॅस ठेवते तिथं ती शेगडीसुद्धा साफ करून घेतली आणि समोरची जी स्टाईल फरशी आहे तीसुद्धा मी अशी साफ करून घेतली, याच पाण्याने स्वच्छ करून घेतली. बघा खूप छान अशी चमक याला आलेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने दोनच वस्तूंमध्ये अगदी छान अशी चमक या स्टाईलला आलेली आहे. अतिशय जेवढे चिवट डाग होते तेवढे पण निघलेले आहेत. आणि संपूर्ण किचन ओटा देखील मी असं संपूर्ण साफ करून घेतला आणि कोरड्या कपड्याने मी इथं पुसून घेतलेला आहे. तर बघा अशा प्रकारे मी संपूर्ण इथं गॅसची शेगडीसुद्धा मी इथं ठेवलेली आहे बघा. आणि डाव्या साईडला पाण्याचं कॅम्पर. आणि बघा आता एवढा व्हिडिओ शूट करता करता रात्रसुद्धा झालेला आहे, खूप वेळ गेला ह्यामध्ये, ह्या गोष्टीमध्ये. ह्या छोट्या छोट्या गोष्टी सर्व तुम्हाला दाखवाव्या लागतात. आणि सोबतच बघू शकता इथं आता मला उजव्या हाताला सवय आहे की उजव्या हाताला मसाले, लाल तिखट पावडर किंवा हळद पावडर जे काही मसाले आहेत ते मला उजव्या हाताला लागतात. सोबतच तेलाची किटली, त्यानंतर जे काही जिरे मोहरी असे काही जे मसाले असतात ना रोजच्या साहित्यातले ते उजव्या हाताला ठेवले म्हणजे पटकन घेता येतात. मधोमध गॅसची शेगडी ठेवलेली आहे आणि त्यानंतर उजव्या डाव्या हाताला मी इथं पाण्याचं कॅम्पर ठेवलेलं आहे. आणि बघू शकता इथं संपूर्ण एवढं किचन आहे.
त्यानंतर भांडे घासण्यासाठी मी पाण्याचा टबचा वापर केला होता, म्हणजे पाणी पण वायाला जाता नाही, म्हणजे वायाला जाणार नाही अशाप्रमाणे. आणि त्यानंतर बेसिंगमध्ये न घासता मी इथं पाण्याचा टबचा वापर केला होता. आणि त्यानंतर इथं संपूर्ण असं स्वच्छ क्लीन किचन झालेलं आहे. आता त्यानंतर चहा गाळण्यासाठी जी काही चाळण वगैरे लागतं तर ती मी समोरच ठेवलेली आहे. आणि त्यानंतर कॅम्परच्याच वरच्या बाजूला म्हणजे चमचे, म्हणजे आपण पोहे वगैरे खाण्यासाठी, मॅगी वगैरे खाण्यासाठी जे काट्याचे चमचे वापरतो ना, ते चमचे मी इथं डाव्या साईडला वरच ठेवले, म्हणजे पटकन हाताला येतात. आत्ताच मी तेलाच्या ड्रममध्ये तेल देखील सोडलेले आहे, म्हणजे तर तेलाची बॅग मी अशी याच्यामध्ये ठेवली आहे, कारण तेल निथळेपर्यंत किंवा पूर्ण संपूर्ण तेल निघेपर्यंत अशी मी पिशवी याच्यामध्ये उलटी करून ठेवली आहे. त्यानंतर बघू शकता हा स्लॅब खूपच खराब आहे, इकडं खूप माती पडते, म्हणजे थोडंसं सिमेंट याला लावलेलं आहे पण तरी पण कधीही माती पडते, त्यामुळे याला खूपच म्हणजे कधी पण माती पडते तेव्हा साफसफाई तर करावीच लागते. आणि त्यानंतर इकडं वरच्या बाजूला म्हणजे उजव्याच हाताला इकडं वगैरे तडका पॅन वगैरे किंवा झाऱ्या वगैरे ते मी इकडं साईडला ठेवलं आहे, जेणेकरून टपकन म्हणजे हाताला घेता येईल असं अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. आणि किचनच्याच ओट्याखाली पिठाचा डब्बा वगैरे पण ठेवलेला आहे आणि साईडला ताट वगैरे ठेवलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी मांडणी केलेली आहे, म्हणजे मला असं सोयीस्कर वाटतं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला म्हणजे किंवा म्हणजे आपल्या ज्या हाताने किंवा सोयीस्कर किंवा आपल्या जी सवय असते ना हाताने, त्या हातानेच आपण जास्त करून म्हणजे वापर करतो की ह्या हाताने आपल्याला पटकन ही वस्तू घेता आली पाहिजे. तर संपूर्ण इथं बेसिनसुद्धा स्वच्छ क्लीन करून झालेले आहे. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि या छोट्याशा माझ्या किचनमध्ये मी जे काही प्लास्टिकची बरण्यांची किंवा जी काही सर्व भांड्यांची मांडणी केलेली आहे, ही मांडणी तुम्हाला कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील मला नक्की कळवा. आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या व्हिडिओमध्ये किंवा कोणत्या व्हिडिओजविषयी तुम्हाला माहिती हवी आहे, कोणत्या विषयी म्हणजे किचनमधील असो किंवा कोणत्या टिप्स हव्या आहेत ते देखील मला सांगायला विसरू नका. आणि किचनमधील छोट्या छोट्या टिप्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करत असते. या यातील देखील कोणतेही व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसेल तर ते व्हिडिओ देखील नक्कीच जाऊन बघा. आणि अशाच नवनवीन टिप्स आणि व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढच्या एखाद्या छान अशा व्हिडिओमध्ये.